तेव्हापासून मला जयंत पाटील नाराज आहेत हे नक्की, मला म्हणाले की मन मला कशातच माझं लागत नाही. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या एका मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष बदलण्याबाबतही मागणी करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न चर्चेत आला आहे. अलीकडेच जयंत पाटील यांनी केलेल्या एका विधानामुळे राजकीय चर वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. या घडामोडींवर पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील एका नेत्याने मोठा दावा केला आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं आझाद मैदानावर SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला जयंत पाटलांनी भेट दिली आणि आंदोलकांशी संवाद साधला आहे. यावेळी जयंत पाटील यांनी केलेल्या एका विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही, कारण काय तर तुम्हाला माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणं जरा धोक्याचं आहे, असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि या यानंतर आता हसन मुश्रीफ यांनी जयंत पाटील यांच्या संदर्भात एक दावा केला आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते. आता मला मला काय वाटतं की पाच वर्ष ही सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना हे फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असावी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.